हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण गृहिणी, गृहलक्ष्मी हिच्याबद्दल थोडंसं बोलूया. अहो, गृहिणींना किती जबाबदाऱ्या आहेत, खूप कामं आहेत. हे सगळं हँडल करताना कित्येक वेळेला आपल्याला काय होते, खूप नकोसं वाटते. अहो, कसं करू, काय करू, कधी तणाव येतो, स्ट्रेस येते. मग आपण काय करायला पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे आपण शांत राहायला पाहिजे. स्टे काम. शांत राहिलं का नाही आपल्याला सुचत जाते, आधी कुठलं काम करायचं, मग काय करायचं. हे एकदम आपण टेन्शन घेतलं. हे बघा, स्वतःचे नोकरी करत असाल तरी स्वतःच्या ऑफिसमध्ये काम असते, मुलांच्याही परीक्षा असतात, घरातली कामं असतात, ते पाहुणे येतात, कुठे काही कार्यक्रमाला जायचं असते, किती एका पाठोपाठ एक. अशा वेळी काय करायचं, शांतपणानं घ्यायचं, जरा जरा काम राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. आणि दुसरं मेन टिप्स म्हणजे आपण आपल्याबद्दल काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या आरोग्याबद्दल असेल, आपले स्किनविषयी असेल, आपले केसांबद्दल असेल, डोळ्यांबद्दल असेल, काही कित्येक वेळेला मी गृहिणींचं बघितलंय, त्या स्वतःबद्दल काही काळजी घेत नाहीत. असं करू नका बहिणींनो. स्वतः तुम्ही असलात व्यवस्थित तर घर आहे, गृहिणी असली तर घर आहे. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या. अहो, एखाद वेळेस आपण दमून गेलेलो असतो, स्वतःसाठी कॉफी करा, कॉफी प्या. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या कायम. नंतर स्वतःचं व्हॅल्यू समजून घ्या. किती गृहिणी बोलताना पण मी ऐकले, अहो I am of no use, मी काही मिळवत नाही, काही करत नाही, मला काही येत नाही. नाही असं म्हणू नका. अहो, चोवीस तास घरातलं काम करत राहणं काही सोपं आहे का?
हां, त्यामुळे मनानं आधी फ्रेश व्हा. नाही, मी आहे, मी घरची लक्ष्मी आहे, घर बघायचं माझी जबाबदारी आहे. सेल्फ मोटिवेटेड राहावा आणि छानपैकी ड्रेसअप करत राहावा. उगीच कुठलाही मळकं लुळकं घातलं असं नाही आहे. आणि असं कधी म्हणू नका माझं लाईफ वेस्ट आहे, काही उपयोग आहे. पैसे मिळवणं म्हणजेच सर्व काही आहे असं नाही आहे. नो डाऊट पैसा पण गरजेचा आहे, पण मी गृहिणी आहे, मी काही करत नाहीये हे डोक्यातनं काढून टाका. कितीतरी गृहिणींना माहीत आहे का, त्यांना विचारला हो काय करता तुम्ही, मी काही करत नाही. काही करत नाहीत का? घरातलं किती कामं असतात. त्यामुळे ह्याची पण आपण जाण ठेवायची. मी घर चालवतीये, मी गृहिणी आहे, मी homemaker आहे. आणि इमोशनली स्ट्रॉंग राहायचं. काही जणांना आहे, कोणी काही बोलला तरी रडू येते. अहो लोकांचं काम मला सुद्धा असंच वाटायचं पूर्वी, कोणी काही बोललं तरी लगेच रडायला यायचं. ह्याला आपण इमोशनली स्ट्रॉंग व्हायला पाहिजे. आता इमोशनली स्ट्रॉंग कसं व्हायचं ह्याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, का म्हणजे त्याला खूप वेळ लागेल सांगायला गेला की. त्यामुळे मनानं स्ट्रॉंग व्हा, मी करते हे योग्य आहे हे समजून घ्या. आणि किती रडू आलं तरी तुम्हाला लोकांसमोर रडू नका. लोकांसमोर तुम्ही रडलात का नाही तुमचं वीकनेस कळते. आणि आपल्या आजूबाजूला का नाही आपल्याला असं टोचून बोलणारे लोक भरपूर असतात. तुम्ही किती चांगलं करा, किती चांगलं वागा, मुद्दाम तुम्हाला दुःख व्हावं म्हणून तुम्हाला टोचून टोचून बोलणारे लोक भरपूर आहेत. कौतुक करणारे कमी असतील, असतात कौतुक करणारे, पण त्यांचं नंबर कमी असते. त्यामुळे लोकांनी किती टोचून बोललं तरी मी रडणार नाही हे ठरवायचं आणि बिलकुल रडायचं नाही. आणि नेक्स्ट, इंडिपेंडेंट राहायला शिकायचं. नो डाऊट तुम्ही नवरे एवढं मिळवत नसाल, पण आज कितीतरी किंवा तुमच्यातले प्लस पॉइंट्स बघून घ्या, कशात तुम्ही स्ट्रॉंग आहात.
ब्युटी पार्लरसारखल्या गोष्ट, मेहंदी काढायची तर हे आहे, शिवणकाम आहे का, तुम्ही घरात चांगलं छानपैकी स्वयंपाक बनवता किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही काही काम करत असाल तर त करा. हल्ली यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इन्स्टा म्हणा, तुम्हाला जे तुमचं प्लस पॉईंट आहे ते तुम्ही करू शकता. शक्य होत असलं तर इंडिपेंडेंट व्हायला प्रयत्न करा. आणि पुढचं, आपल्या बाउंड्रीज आपल्याला कळायला पाहिजे, आपलं व्हॅल्यू आपल्याला कळायला पाहिजे. कोणी काही बोलते नाही, बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्हाला खाली पाडून बघतात ना, बोलतात ना, त्यांच्याकडे लक्षसुद्धा देऊ नका. होते कित्येक वेळा, कितीतरी मुलींचं बघितलंय मी, एस्पेशली लग्न होऊन सासरी येतात आणि त्यांचे काय हाल होतात का, म्हणजे सगळं वेगळं असते, सासरचं वेगळं असते, माहेरचं वेगळं असते आणि ते ताई त्या जरा वीक असल्या म्हणजे सगळे दृष्टीनं तुम्ही त्यामुळे तुमच्या बाउंड्रीज हे करा. तुम्ही कशा स्ट्रॉंग आहे बघा, ते गुण तुमचे बाहेर येऊ द्या. आणि you have to learn from your past. म्हणजे पास्टमध्ये काय घडलेलं आहे, मी काही चूक केली असेल ते ती काय चूक झालेली आहे, परत ती चूक करायची नाही. म्हणजे आपले भूतकाळातनं आपण भरपूर काही शिकू शकतो, हे शिकून घ्या. एकदा घडलेली चूक परत घडता कामा नये एवढं आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही कॅरियर करत असाल तर शक्यतो मुलींनो मी सांगते, बिलकुल नोकरी सोडू नका, बिलकुल करिअर सोडू नका. कितीतरी मुली बघितले मी, लग्न झालं की लगेच सोडून टाकतात, त्यांना वाटते घरात बसून आराम आहे म्हणून. नाही तर आराम शक्यतो सोडू नका. आणि पुढचं, स्टे ॲक्टिव्ह. कधी मुलं लहान आहेत म्हणून, बाळंतपणामुळे म्हणा, आपल्याला नोकरी सोडावी लागली तरी ॲक्टिव्ह राहा. ऑनलाईन काही शिकून घ्या, डिस्टन्स युनिव्हर्सिटीमधनं, आणि तुम्ही वेगवेगळे कोर्सेस करून तुमचं एज्युकेशन वाढवू शकता. आणि ॲक्टिव्ह राहा तेव्हाही काहीतरी नवीन शिकून घ्या, वेळ नुसता वाया घालवू नका. ओव्हर थिंकिंग करायचं नाही. काही लेडीजांना हा खूप एक रोग आहे म्हणेन मी. कसं करायचं, काय करायचं किंवा मुलांचं काय करायचं, माझं पुढे कसं व्हायचं, बिलकुल ओव्हर थिंकिंग करू नका. प्रेझेंटमध्ये राहत जावा आणि आजचा दिवस आहे हा फुल उपयोगात आणा. त्यातनं काही शिकून घ्या आणि कायम हसत राहावा. Stay with a smile. त्यामुळे गृहिणींनी, गृहलक्ष्मीनी हे टिप्स फॉलो केले तर आयुष्य तुमचं खूप सुखाचं जाते. आनंदानं तुम्ही तुमचं जीवन पुढे नेऊ शकता. एवढंच नव्हे, घरातले सगळे व्यक्तींना सुद्धा तुम्ही आनंदात ठेवू शकता. त्यामुळे मी गृहिणी आहे, माझं काय काम आहे, माझं आयुष्याची वेस्ट आहे असं म्हणू नका. ज्या घरात गृहिणी सुखी आहे, आनंदी आहे, ॲक्टिव्ह आहे, तिथली सगळी माणसं पण आनंदी राहतात, ॲक्टिव्ह राहतात. त्यामुळे तुम्ही आनंदी, ॲक्टिव्ह, सुखी राहणं खूप महत्त्वाचं आहे. अच्छा, take care of your.